हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion design. तर चला आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तेच तेच नेटचे ब्लाऊज डिझाईन बघून तुम्हाला कंटाळा आला असेल तर नेटच्या ब्लाऊजवर सुंदर बनवा अशी डिझाईन. बघा, उंची मी 14 घेतलेली आहे, शोल्डर 5, मुंडा 5 घेतलेला आहे. छातीची घडी आपली 9.5ची आहे. बघा, गळा रुंदी आपल्याला 1.75 ते 2च घ्यायची आहे, जास्त गळा रुंदी घ्यायची नाही आहे. बघू शकताय, गळ्याची उंची ही 10ची मी घेतलेली आहे. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 10 गळ्याची उंची घेऊन असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय, थोडंसं डार्क करते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. बघा, आणि आता पान गळ्याचाच आकार आहे पण थोडासा वेगळा आहे. बघू शकताय मी कसं पाण्याचा आकार दिलेला आहे. बघा, थोडासा खाली फक्त कोपरा घेतलेला आहे आणि इथं थोडासा वक्र करायचा आहे. बघू शकताय, इथला वक्र आपला कट केल्याशिवाय लक्षात येणार नाही. थोडासा कात्रीवरून परत खाली अशी घेत घेत कट करायचा आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला पानाचा आकार झालेला आहे. पानगळ्यामध्ये 4 ते 5 आकार मी आतापर्यंत तुम्हाला माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पानगळ्याचा अपलोड केला आहे. बघा, घातल्यानंतर असा ब्लाऊज बसणार आणि दिसणार सुद्धा असं. बघा किती छान सुंदर असं आपलं पानगळ्याचं कटिंग झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, हे आपलं नेटचं ब्लाऊज आहे. नेटच्या ब्लाऊजमध्ये प्रत्येक वेळा आपण छुपा गळा तयार करतो, पण तेच तेच नको वाटतं ना, काहीतरी मस्तपैकी अशी नवीन डिझाईन मी केलेली आहे. बघू शकताय, नेटच्या ब्लाऊजला सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे, काठपदरच्या ब्लाऊजला सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. डिझाईन अगदीच नवीन आहे. मेन फॅब्रिक असे व्यवस्थित सवत ठेवलेले आहे, त्याच्या आसपासचा कपडा उलटा ठेवून सगळीकडे व्यवस्थित सुया लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं पॅटर्न हलायला नको. बघा, पाव इंचाचं मार्जिन पकडत शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, जसा आकार आहे अगदी त्या आकारमध्ये फक्त डाव्या हाताने आपला कपडा सरकवायचा आहे. जसा आकार कट केलाय तसा आकार चेंज व्हायला नको पाहिजे, याची काळजी घेत आपल्याला टीप मारत जायचं आहे. बघा, इथं कोपराला सुई खाली ठेवली, कपडा फिरवला, कुठं आपला कपडा हलला, अस्तर कुठं सरकलं, हे सगळं बघत व्यवस्थित आपल्याला टीप मारायची आहे. बघू शकताय किती सुंदर जसा आकार होता तसा झालेला. आता हे कटिंग करून दाबटीप मारली की तुम्हाला परफेक्ट असं लक्षात येईल, जसा आकार होता असा आपला तसाच झालेला आहे. किती सुंदर पानगळ्याचा आकार आपला दिसत आहे. बघू शकताय, जसा आकार आहे अगदी त्या बरोबर असा कटिंग करून घ्यायचा आहे.
बघू शकताय तुम्ही, संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स द्यायचे, जेणेकरून आपलं अस्तर अगदी छान आतल्या साईडला फोल्ड होईल. आता अस्तर आतल्या साईडला व्यवस्थित असं उलटवून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने अगदी व्यवस्थित प्रेस करत दाबटीप मारायची आहे. इथं कोपरा आलेला आहे, तिथं मशीनची सुई खाली ठेवायची, कपडा फिरवायचा व दापटीप परत अगदी काठावरून आहे तशी मारायची. बघू शकता तुम्ही, मी फक्त कपडा सरकवत आहे, थोडंसं किंचितसं मेन फॅब्रिक ओढत आहे, नकळत कळत सुद्धा नाही की तुम्हाला मी ओढते किंवा नाही. याची काळजी घेत अगदी व्यवस्थित आपली दापटीप मारून झालेली आहे. बघू शकताय साडीच्या मॅचिंगची लेस, सॉरी ब्लाऊजवर ज्या कलरची फुलं आहेत त्या कलरची मी लेस अगदी बारीक लेस अशी काठावरून पानगळ्याच्या आकारा शेपमध्ये फिरवत आहे. साडी ब्लाऊज आपली एकाच कलरची आहे, बघू शकता. कोपऱ्यात बरोबर सुई खाली घातली, थोडंसं मशीनमधनं कपडा बाहेर काढला, थोडीशी लेस फोल्ड करायची आहे. बघा तुम्हाला अगदी परफेक्ट दिसत आहे. थोडीशी लेस फोल्ड केली कोपऱ्यात, जेणेकरून काय होईल, जसा कोपरा आपण कटिंग करून केलेला आहे अगदी तसा व्यवस्थित आपला कोपरा होतो. त्यासाठी थोडीशी लेस बाहेर काढायची, फोल्ड करायची व परत त्याच्यावर टीप मारायची, जेणेकरून काय होईल आपला जो कोपरा आहे ना तो अगदी व्यवस्थित येईल. बघा अगदी काठावरून लेस लावून घ्यायची आहे आणि जिथं आपण कोपऱ्याची डिझाईन बनवतो ना तिथं लेस अगदी आपली बारीक लहानात लहान असली पाहिजे, म्हणजे काय फोल्ड करताना कोपरे वगैरे तिथं अगदी व्यवस्थित येईल. जे धागे दोरे एक्स्ट्राचे आहे ते व्यवस्थित सगळे कटिंग करून घ्यायचे आहे. बघू शकताय तुम्ही, बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय अशाच पद्धतीने एक वरच्या साईडला
बघा अशाच पद्धतीने मी 0.75 इंचाचं मार्जिन सोडत बघा परत खालच्या साईडला वरून घेताना 0.75 इंचाचं मार्जिन सोडून लेस लावलेले, मध्यंतरी 1.5-2 अंतराच्या अंतरावरती थोडीशी चिकटून लेस घेतलेली आहे. परत खालच्या साईडला 0.75 इंचाचं मार्जिन पकडत लेस लावलेले आहे. बघू शकता इथं आपला कोपरा आलेला आहे. बरोबर त्या कोपऱ्याला मशीन बरोबर थांबवायचं, सुई खाली ठेवायची, कपडा बाहेर काढाय घालायचा. बघा मी परत तुम्हाला आणखी एकदा दाखवते. बघा इथं थोडीशी लेस फोल्ड करायची, जेणेकरून आपला अगदी व्यवस्थित असा कोपरा तयार होईल.
परत 0.75 इंचाचं मार्जिन सोडत जसा आपला पहिला लेसचा आकार दिलेला आहे अगदी तशाच त्या आकारमध्ये फक्त आपल्याला लेस अशी फिरवत पकडत जायचे आहे. फक्त कपडा लेस मी हाताने पकडून बघा, फक्त कपडा सरकवत जायचं आहे. परत इथं बघा थोडीशी जसं आहे बघा, इथं मी बघून घेत आहे. बघा केवढी आपण लेस चिकटवलेली आहे, केवढं मार्जिन सोडलेलं आहे, परत केवढा गॅप सोडला आहे, हे सगळं चेक करत परत जशी आहे तशी आपल्याला लेस अटॅच करून घ्यायची आहे. अशीच लेस तिसऱ्या लेअरमध्ये सुद्धा मी अटॅच करून घेतलेली आहे. बघू शकता काहीतरी नवीन अशी सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. नेटच्या ब्लाऊजमध्ये प्रत्येक वेळेला तीच तीच डिझाईन नको वाटते. आतल्या अस्तरला गळा वेगळा, वरच्या मेन फॅब्रिकला गळा वेगळा, असं प्रत्येक वेळेला नेटच्या ब्लाऊजमध्ये आपण तीच डिझाईन टाकतो. पण नेटच्या ब्लाऊजमध्ये काहीतरी वेगळं तुम्हाला शिवायचं असेल तर ही डिझाईन अगदी परफेक्ट आहे. इथं सुंदर अशी एक मी नॉट तयार करून घेणार आहे, त्याला फुलाचं लटकन असं देणार आहे. बघा किती खूप खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि जिथं आपल्या तिन्ही लेस एकत्र आलेले आहेत तिथं असा एक मोठा पॅच मी लावलेला आहे. पॅचचा कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मी गोल्डन कलर इथं ठेवलेला आहे कडेस, कारण साडीमध्ये आपल्या गोल्डन कलर आहे म्हणून मी त्या मॅचिंग असं ठेवलेलं आहे. खाली पिंक कलरचे बटन दिलेले आहेत, तुम्ही गोल्डन पिंक तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. अशा छान छान ब्लाऊजच्या डिझाईन्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. धन्यवाद.